नमस्कार मैत्रिणींनो, बघा मी इथं तुमच्यासाठी एक घेऊन आलेली आहे सोपी ट्रिक. आपल्या घरामध्ये तवा हा काळा झालेला असतो आणि ते आपल्याला निघता निघत नाही, तर आपण त्याला काय करावं, तर अगदी 5 मिनिटातच तुम्ही हा तवा स्वच्छ करू शकतात. इथं मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम मोठीच केलेली आहे. त्यावर टाकलेली आहे अशी साखर आणि आता ह्या साखरेला जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत ही राहू द्यायची, घरामध्ये दूर होईल बरं, याची काळजी घ्या. आणि त्यावर टाकायचे आहे नंतर मीठ. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे थोडा खायचा सोडा. खायचा थोडा सोडा थोडासा जास्तच टाका आणि त्यावर लिंबू कापून असे बतईने धरून त्याला अशा प्रकारे चोळायचे आहे. गॅस पूर्णपणे बंद करा आणि थोडंसं गरम आहे तोपर्यंत चोळून घ्या. त्यानंतर नळाच्या खाली नेऊन ह्याला असं स्वच्छ असं पाणी, थंड असं पाणी त्यावर टाका आणि स्वच्छ असं धुवून घ्या आणि थोडंसं घासणीनं घासत राहा, थोडंसं बतईनंही घासावं लागेल. आणि माझ्याकडं हा एक पेपर आहे जे की हार्डवेअरच्या दुकानामध्ये भेटतो आपल्याला, स्टँडिंग पेपर का काय म्हणतात वाटतं याला. तर याने मी स्क्रब करून त्याला काढत आहे काळं. यामुळे काय होतं की आपल्या तव्याला जे स्क्रॅच वगैरे पडतात तारेच्या घासणीनेही, ते सुद्धा इथे पडणार नाहीत. आणि हे मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवणार आहे. हा माझा तवा पाठीमागून असा काही होता, तो काही मी घासणार नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी तसाच राहू देणार आहे. आणि हे स्क्रॅचेस बघू शकतात, याने व्यवस्थित असे स्क्रॅचेस निघून जातात, बिलकुल पडत नाही, एकदम साफ नवीन जसा काही आपण तवा आणतो ना अगदी तसाच दिसतो. बघा इथे तुम्ही बघू शकतात. तर हा बघा आता माझा तवा बऱ्यापैकी स्वच्छ झालेलाच आहे, हे तुम्ही बघू शकता तिथे. तुम्हाला पण असा स्वच्छ करायचा असेल काळाकुट्ट झालेला तवा तर नक्कीच एकदा ही माझी ट्रिक ट्राय करा. आणि हे बतईचं माझं लागलेलं होतं थोडंसं, तेही तुम्हाला दाखवलं. म्हणजे हा काही नवीन तवा नाही, तोच आहे. चलो बाय.